नांदेडच्या माळेगाव येथे यात्रेनिमित्त शंकरपटाचा थरार पाहायला मिळाला. दक्षिण भारतात प्रसिद्ध असलेल्या माळेगाव येथील खंडोबाच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. खंडोबाच्या यात्रेनिमित्त जिल्हा परिषदच्या वतीने शंकरपटाचे आयोजन करण्यात आले. आमदार आनंद बोंढारकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यामध्ये एकावन्न शेतकरी आपल्या बैलजोडीसह सहभागी झाले होते. शंकरपटाचा थरार पाहण्यासाठी शेकडोच्या संख्येने लोकांची उपस्थिती होती. दरम्यान चौदा वर्षाच्या नंतर माळेगावमध्ये शंकरपट सुरू झाल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते.
नक्कीच इतकी वर्ष आपण पाहतो माळेगावमध्ये सर्वात मोठं शंकरपट कार्यक्रम राहत गेला, पण काही न्यायालयाच्या जचक अटीमुळं शंकरपट बंद करण्यात आले होते. मला वाटायला सतरा वर्ष शंकरपट बंद होते, पण या गेल्या वर्षीपासून आम्ही ग्रामपंचायतच्या स्तरावर आणि जिल्हा परिषद ग्रा पंचायत समितीच्या वतीने गेल्या वर्षीपासून आम्ही शंकरपट घेतो.
यानंतर माझे मित्र निवेदक कौशल्य सरांना विनंती करतो की आपण यानंतर धुरा सांभाळावी. कौशल्य सर. धन्यवाद दादा.
गेल्या वर्षी छत्तीस लोक बैलगाड्या आल्या होत्या, पण यावर्षी अठ्ठावन्न बैलगाड्याची नोंद केलेली आहे.
आपण सुद्धा सुंदरसं निवेदन या बैलगाडा शर्यतीचं आपण केलेलं आहे.
यामध्ये आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेबांच्या प्रयत्नातून आणि ग्रामपंचायत पंचायत समितीच्या नियोजनामुळे यामध्ये भव्य दिव्य असं शंकरपट घेतोय आपण.
चला, समोरच्या बैलगाडा मालकाला विनंती आहे, लाईन क्लिअर आहे. हे बाबा, थोडं बाहेर चल ना माय, तू बाहेर चल.
आपण पहिले एकतीस हजार पारितोषिक दिलेलं आहे, दुसरे एकवीस हजार, आणि ज्या पद्धतीने ज्या बैलजोडी सहभाग आहे प्रत्येक सहभागाला आपण एक दोन हजार रुपये असे ठेवलेले आहे.
उग पोलीसवाल्यांच्या हाताला काम नाही, सरळ आधी बाजूला चाल लवकर. मग काय तर विनाकारण त्रास घेऊ नको.
हे खूप लांबून लांबून आले, वाशिम, सोलापूर, ज्या प्रत्येक जिल्ह्यात, महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून इथं जण आलेले आहेत.
चला, गाडीवरून पडल्यामुळे थोडासा मार लागलेला आहे, चक्कर आल्यामुळं जास्त मोठा प्रॉब्लेम नाही. तमाम या खंडोबारायाच्या दरबारात
नक्कीच यावर्षी या थोडी तयारी कमी झाली असेल आमच्याकडून, पण नक्कीच भव्य पुढल्या वर्षी जो स्ट्रेक असतो शंकरपटचा, असं आमदार साहेबांना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की पुढलं जी शंकरपट होणार आहे स्ट्रॅकवर होणार आहे.
हजारो काही म्हणा वाटलं, पण आता हजारा लाखाच्या जवळपास गेल्यासारखं वाटायला एवढे प्रेक्षक हा शंकरपट पाहण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेला आहे. येणाऱ्या
हा दादा, कुठून आले तुम्ही आणि अ, तुमच्या बैलानं किती वेळेमध्ये शर्यत जिंकली?
दांडेगाव तालुका कळमनुरी जिल्हा हिंगोली इथून आलेलं आहे. बैलाचं नाव आहे माऊली.
काय स्पर्धा, किती वेळात स्पर्धा जिंकली तुम्ही? किती सेकंद लागले तुम्हाला?
चार सेकंद अडुसष्ट पॉईंटमध्ये पहिला नंबर आलेला आहे आजच्या खेळामध्ये.
किती वर्षापासून तुम्ही अ,
मी वीस ते पंचवीस वर्षापासून या शंकरपटा बैलगाडा शर्यतीमध्ये आहे आणि हा माझा मित्र परिवार आहे, यांचं मला भरपूर सहकार्य आहे.
आतापर्यंत कुठं कुठं गेले स्पर्धेत?
भरपूर जागी दुसरा तिसरा दुसरा तिसरा नंबर मी पटकावलेला आहे. ओम आणि माऊली बऱ्याच गावला पटकावला, ढाणकी बिटर गावला आहे, वाशिमला आहे, पुन्हा अजून महादेव फाट्याला आहे. तो एकदम व्यवस्थित आणि सगळ्या गोष्टी धावपट्टीसुद्धा चांगली आहे, परंतु हे जे शासकीय नियोजन आहे या नियोजनालाच आम्ही बैलवाली माणसं कंटाळलेलो आहोत. कारण.
बऱ्याच वेळापासून वाट पाहतोय ती म्हणजे बैलजोडी केव्हा आपल्याला या आखाड्यामध्ये येईल आणि आपण केव्हा ते बैलजोडी.
हा हा मीच तुम्हाला ते कंप्लेंट करू लागली.
प्रेक्षकांना विनंती, जोडी जातेस गर्दा थोडासा कमी करा. हे पळालेली जोडी.